देशाची आर्थिक राजधानी मुंबईला अत्याधुनिक सार्वजनिक वाहतुकीच्या जाळ्याने जोडण्यासाठी सरकारचे प्रयत्न वेगाने सुरू आहेत. त्याचाच भाग म्हणून महामुंबईत एकूण 146 किमी मेट्रो मार्गिकांचं जाळं विणलं जात आहे. त्यातील 50 किलोमीटरच्या मेट्रो मार्गिका 2025च्या अखेरीला सुरू होतील. त्यामुळे थंडगार एसीतून गारेगार प्रवास मुंबईकरांना करता येणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. दृष्टिक्षेपात मेट्रो कोणत्या आहेत हे पाहूया पुढील प्रमाणे. पहिली 5 मेट्रो मार्गिका सुरू होण्याची तयारी सुरू आहे. दुसरं, भूमिगत मार्गिका वरळीहून दक्षिण टोकापर्यंत येणार. तिसरं, दहिसर भाईंदर चेंबूर मंडाळे ठाण्यातही जोडणी होणार. चौथं, 50 किलोमीटर मार्गिका प्रवासी सेवेत येणार आहे. देशातील सर्वाधिक लांबीची भूमिगत मार्गिका कोणती आहे ते पाहूया आता. दक्षिण टोकाकडील भूमिगत मार्गिका लवकरच पूर्ण होणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडकडून MMRC ही मेट्रो उभी राहते. मेट्रो 3 ही 33 किलोमीटरची देशातील सर्वाधिक लांबीची व राज्यातील 100% भूमिगत मार्गिका आहे. या मार्गिकेचा 13 किलोमीटर लांबीचा RAJVLR ते BKC हा टप्पा ऑक्टोबर 2024 मध्ये सुरू झाला. आता पाहूया ठाणे मुंबई जोडणारे मेट्रो 4 व 4अ. ठाण्यातील घोडबंदर रस्त्यावरील रहिवाशांसाठी ठाणे स्थानक लांब अंतरावर आहे. त्यामुळे घोडबंदर रस्त्याला थेट वडाळ्याशी जोडण्यासाठी मेट्रो 4अ व मेट्रो 4 ही संयुक्त उन्नत मार्गिका साकारली जाते. यापैकी मेट्रो 4 मार्गिकेचा पहिला टप्पा 8 स्थानके व 10 किलोमीटरचा असेल. यात कासारवडवली, विजय गार्डन, डोंगरीपाडा, टिकुजिनीवाडी, मानपाडा, कापूरबावडी, माजीवाडा व कॅडबरी जंक्शन या स्थानकांचा समावेश असेल. याच मार्गिकेला जोडून गायमुख ते कासारवाडवली ही 2 स्थानकांची व 3 किलोमीटर लांबीची मेट्रो 4अ ही उन्नत मार्गिका उभी होत आहे. या दोन्ही मार्गिकांच्या पहिल्या टप्प्याचे बांधकाम पूर्ण झाले. स्थानक उभारणी व विद्युतकरणाचे काम सुरू आहे. उत्तरेकडे मेट्रो 9 लवकरच सज्ज होणार आहे ते पाहूया. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने MMRDA सन 2022 व 2023 मध्ये 2 टप्प्यात गुंदवली ते अंधेरी पश्चिम मार्गे दहिसर अशा 2 टप्प्यात 2 मेट्रो मार्गिका सुरू केल्या. या मार्गिकांना दहिसर येथून मीरा भाईंदरशी जोडणी देण्यासाठी मेट्रो 5 ही उन्नत मार्गिका उभी होत आहे. या मार्गिकेतील दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव व काशीगाव हा 4 स्थानकांचा टप्पा या वर्ष अखेरीपर्यंत प्रवासी सेवेसाठी सुरू होत आहे. या टप्प्यासाठीची बांधकामं पूर्ण झालेली आहेत. स्थानक उभारणी व रूळ टाकण्याची कामं सुरू आहेत. विद्युतीकरणाचं काम अलीकडेच सुरू झालंय. पूर्वेकडे पोहोचणारी मेट्रो 2ब पाहूयात. मुंबईच्या पश्चिम उपनगरांना मध्यनगरांमार्गे जोडून थेट पूर्वेच्या खाडीपर्यंत जाणारी मेट्रो 2च ही उन्नत मार्गिका MMRDA उभी करत आहे. ESIC नगर अंधेरी पश्चिम ते मंडाळे मार्गे वांद्रे कुर्ला अशी ही मार्गिका आहे. या मार्गिकेतील मंडाळे, मानखुर्द, BSNL, Shivaji चौक ते डायमंड गार्डन, चेंबूर या 5 स्थानकांच्या टप्प्यांसाठी गाडीची चाचणी अलीकडेच झाली. त्यानंतर याच वर्षी मार्गिका 5 स्थानकांचा व 6 किलोमीटर लांबीचा टप्पा प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.